तर नमस्कार मित्रांनो, आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपला किल्ला पूर्ण जो शनिवार वाडा आहे तो पूर्ण तयार झालेला आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे आता की वाड्यामध्ये आम्ही कसं केलं आहे आणि काय काय ठेवलं आहे ते. तर चला बघा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा बघा, हा आहे आपला मेन शनिवार वाड्याचा मेन दरवाजा, वाडा. हा आहे वाडा आणि त्याच्यावरती आम्ही बसवलेला आहे एक भगवा झेंडा. हे बघा, वाड्यामध्ये मावळे ठेवलेले आहे सगळीकडे. आणि ही आहे तटबंदी वाड्याची. तसंच ही डाव्या साईडची तटबंदी आहे. तर आपण वाड्याच्या आतमध्ये आलो. वाड्याच्या आतमध्ये आल्यानंतर इथं पायऱ्या केलेल्या आहेत आणि पायऱ्याच्या मधोमध एक तळं केलेलं आहे आणि तळ्याच्या बरोबर समोर आहे तो मेन वाडा आहे. आणि पाठीमागे आलं की तळ्याच्या बाजूला इथं एक गार्डन केलं आहे, तसं त्या साईडला एक गार्डन केलं आहे. आणि पायऱ्या चढून आपण वर आलो की लेफ्ट साईडला एक मंदिर केलं आहे, तसंच डाव्या साईडला एक मंदिर केलं आहे आणि गार्डन केलं आहे. वायस पुढे गेल्यानंतर तिकडे पण एक गार्डन आहे, इकडे पण एक गार्डन आहे. आणि आपण ह्या वाड्याच्या आतमध्ये गेल्यानंतर तिथून पुढे तर हे बघा, हा आहे आपला वाडा. वाड्याच्या चारो बाजूनी तुम्ही बघू शकता आतमध्ये. हे बघा, चारो बाजूनी डबल असा वाडा केलेला आहे. तसंच या साईडलाही बघा, इथं चार घरं ठेवलेली आहेत आणि ह्या साईडला घोड्यांचा तबेला केलेला आहे आणि त्याच्या बाजूला दोन घरं ठेवलेली आहेत. तर हा आहे आपल्या वाड्यातील शनिवार वाड्यातील मेन वाडा दाखवलेला आहे आपण. पहारेकरी ठेवले आहेत दोन्ही साईडला, आतमध्ये पहारेकरी आहेत. आणि आपण वाड्याच्या आतमध्ये गेल्यानंतर हा पूर्ण वाडा दिसेल तुम्हाला चारो बाजूनी. तर आता मी तुम्हाला पूर्ण जो शनिवार वाडा आहे तो पूर्ण एक वाड्याचं चारो बाजून तुम्हाला दाखवतो वाडा कसा आहे. तर हे आहे आपलं समोरचा भाग आणि आपण डाव्या साईडने आलो तर हे बघा, ही डाव्या साईडची तटबंदी आहे. तसंच ही उजव्या साईडची तटबंदी आहे, हे बघा. आणि आपला हा पाठीमागचा साईड आहे.
हा बघा, आपला हा पूर्ण असा हा शनिवार वाडा बनवलेला आहे. आणि आम्ही याच्यामध्ये दिवे लावले आहेत, जे लाईटीवरचे दिवे असतात ते ठेवलेले आहेत लाईटसाठी. आणि आपला जो मेन समोरचा जो वाडा आहे, शनिवाराचा मेन दरवाजा, तिथं आम्ही पूर्ण लाईट बसवलेली आहे. तुम्ही बघू शकता, त्याच्या आतमध्ये लाईट दिसते आणि त्याच्या प्रकारे यात मावळे पण ठेवलेले आहेत, हे बघा. आणि ते बघितलात तर आपल्या दर्जातून समोरचा वाडा हा व्यवस्थित दिसत आहे. आणि अशा प्रकारे आम्ही हा शनिवारवाडा बनवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलात की शनिवार वाडा कसा केलेला आहे. आणि ह्याला करण्यासाठी आम्हाला एक महिना तरी मला लागला, कारण मी एकटा होतो आणि काहीतरी माझा मित्र होता एक सवंगडी, तो यायचा. पण पूर्ण वाड्याचं बारीकपणे करायचं होतं काम, त्यामुळे खूप वेळ लागला. आणि तर आता हा शनिवार वाडा कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी आणि धन्यवाद. Thank you.